हा, ही काळी कोंबडी ना, हिचेच मला ते म- हिचेच अंडे पाहिजे होते.
हम्म.
म्हणजे खूप सुंदर होती ही कोंबडी, मला आवडली होती.
आता एका हा.
आणि कसं बसलंय बघ की एकदम शांत.
हम्म. उठतच नाही दोन आणि तीन तीन रोज.
हो का?
हा, सोडलं का आपलं आपलं चारा पाणी पित मग मग बसले उगाच झापायचं काम आहे.
हा. अहो हे खात आहे का ग ताई?
हा, ते खाताय गाणं खाताय.
अहो खात खाऊन मग मरतील की हे.
नाही काय बी होईना.
हा, खात नाहीत ना हे लोक?
हम्म. काहीच काहीच खात नाही तर. हा.
अच्छा, हे कशासाठी ठेवलं खात?
ते खाली सांडला होता, ते भरून ठेवला शेतात टाकण्यासाठी.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
आणि किती?
मग सारखं ते पळू आली कोंबडी काय ती पळाली आणि तिला दोन रोज झालं सोडायच नाही.
अहो नाही, मरून जाईल की.
नाही अ, वारा खाते ती बस.
नाही तसं नाही, जेवण जेवण केलं नसल्यामुळं.
हा. हं. परवा दिवसपासून बसत नाही ना आता.
आणि किती हिला जरा उचल की.
हं.
हो, थोडंसं उचल हं.
चावला.
नाही चावत.
बाबो, खतरनाक आहे.
अरे बापरे, चावते का तुला?
हा.
हा उचल. अरे यार, आता इथे मध्ये बसते का?
पळाली.
हा, बसते येऊन आता चारा पाणी खाऊन का नाही बसते.
हा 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 हा. हे कल.
जेवढे ठेवले का बघा तेवढे काढते बघा.
तीन
हो का?
हो.
तीन सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा आहेत.
चार आणि चार आठ नऊ दहा अकरा अंडे ठेवले तर.
हो.
कडकनाथ आहे दिसेल.
हम्म. कडकनाथचे ठेवले वाटायला आहे की नाही?
कडकनाथचे ते एकच आहे बघा.
हम्म, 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 हम्म. लाल कलरचं ते कडकनाथचं आहे ना?
कडक ते काळी कोंबडी दिलेली आहे.
हा बरोबर आहे, कडकनाथच आहे ते.
पण एकच कोंबडा आहे त्या सर मी सगळं आले तर.
नाही असू दे की, काय होते.
हम्म.
दोन अं, दोन अंडे आहेत कडकनाथचे बघा.
दोन आहेत ते लालसर लालसर वाहनाचे.
बाकी नॉर्मल कोंबडीचे दिसायला त्या.
हा.
किती दिवस झाले ठेवून?
परवा बघा हजारीची बसली रविवारी.
रविवारी झालेत होय, चार पाच दिवस झाले.
हम्म.
कोंबडी खतरनाक आहे.
आ आ आ आ
अरे वा, कसलं पळत गेलेत,
आ आ.
लांबून पळत गेलेत की ताई. पटाटे ही आताच्या नवीन आहेत वाटलाले.
हम्म. तेव्हा काही आताच आहे. आ आ. कोंबडा कुठे गेला?
ही कोंबडा कडकनाथ सोबत मिक्स झालेला आहे बघा.
हम्म.
गावरान प्लस कडकनाथ, पण उंच झालाय.
ठीक. उंच आहे.
हा.
आज एक आहे लय उंच.
ही कोंबडी बी काळी कडकनाथाच गेली आहे बघा.
कोण ही काळी छोटी? नाही, ही गावरान आहे
ही ही हो, ही मोठी कोंबडी अंड्यावर बसलेली.
ती. हा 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 हा, गावरान आहे की रे ती?
कडकनाथ पाय आहे.
हा ती पूर्ण. हा.
ही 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 अंड्यावरची.
हीच एकच राहिल्या पुढं परभणीनं आणली होती तिकीट घालून आमच्या सासऱ्यानं.
हम्म. हो का?
चार पाच वर्ष झालं.
हम्म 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 हम्म.
फक्त त्याच्यातली एकच वाचली.
ती का अंड्यावरची?
नाही, ही काळी झाली.
ही काळी कड कडकनाथ होय.
हा, काळी.
हा हा, ही प्युअर आहे बघा कडकनाथची काळी.
प्युअर प्युअर आहे ते बुड एकच.
हा, पण ह्याला हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, कडकनाथचा कोंबडा पाहिजे.
कोंबडा पाहिजे ते.
हा, तसाच कोंबडा पाहिजे कडकनाथचा.
आ आ आ.
अरे बापरे, आगाव दिसले की हे.
हम्म. आ आ आ.
आणि हे नाही अं, ताई, अं, पिल्ले काढले होते की भरपूर सारे?
कोणची?
तुम्ही पिल्ले बसवले होते की?
ते नुसते मांजर आणि मुंगसानं सगळे.
म- सगळे मारून टाकले.
एक तर कोंबडी खाली जाळ्यामध्ये होती.
हा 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 हा.
बारा को पिल्ले आणि कोंबडी मारून जागेवर राहत तर मुंगसानं.
कशानं मारलं? मधी कसं गेलं मुंगूस?
मध्ये कसं गेले काय नाही, पाऊस चालू होतं काय, लेकरं कोणलं म्हणून आम्ही लेकर हेच केलं, लक्षात केलं नाही ना आपण बघा मध्ये जाऊन असं हे केलं.
अरे बापरे. हम्म
मोठीच्या मोठी. आता दोन आहेत, एवढेच आहेत बघा.
हम्म हम्म हम्म
एक कोंबडा ना एक पटाडी खाली गेली वाटतं. बस आम्ही चहा टाकतो.
हम्म. हाय तो का तिकडं? तिकडं आहे कोंबडा. या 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 या.
हे कोंबडा बघ कसा आहे.
हे पुराणा ह्याला हे भिगेली कोंबडच आहे.
हां, कोंबडा आहे का कोंबडी आहे रे ही? कोंबडा आहे ना?
शेपटावरच ओळखू येते, वरचे दोन वाढ आलेत बघा ते.
हम्म. आणि तुला कसं काय नाही मग ह्याला?
हे जास्त करून आता बी भिगीनं बागदी नाही हे.
हो का?
हम्म. ते पांढऱ्या कलरचं होतं बघा अलीकडं, फोटो टाकलेले तुम्हाला, ते तसं आहे.
पण उंच आहे बघ पायानं तीन. हम्म, हम्म.
हे खतरनाक. कडकनाथ कुठं भेटतोय?
भेटत कुठेही भेटत. आता ह्यांची हां असंही कुठे मिळते तर
परभणीला भेटते ते. पण परभणी आम्हाला बघ लांब आहे, पंचवीस तीस किलोमीटर आहे परभणी.
मग जवळच आहे की तरी पंचवीस किलोमीटर म्हणल्यानंतर.
कडकनाथ आहे घ्यायचं आहे आपल्या.
कोणती कोंबडी जास्त अंडे का ठेवल्यास पिल्ले काढतात ताई?
हो का, ती काळीच काढते बघा.
ही आता आपली अं, उठवलेली.
ती आता सुटलेली आहे ती बी काढते.
हम्म, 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 हम्म.
दहा पंधरा दिवसात तिनं आठ एक सात एक काढते, नाही तर बाकीच्या कोंबड्या पेत का नुसते अंडे देणार.
हो का?
हा.
ही छान आहे, प्युअर गावरान आहे तुमची.
हो का, ही कोंबडी का नाही पंचवीस पंचवीस अंडे देते बघा ही पांढरी पांढरी.
ही खाली पांढरी का?
आणि ती काळी बी देते रोजची पांढरी.
हां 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 हां. हो का?
हम्म.
ती इलायची मिक्स आहे.
ही काळी आपली ही ना ग- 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 काय ती कडकनाथची.
हा, ही कडकनाथची.
हम्म, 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 हम्म.
पांढरी इलायची मिक्स आहे होता थोडी.
हां, तुला म्हणलो की ते थोडीशी मिक्स आहे म्हणून, प्युअर नाही ती.
शेपटावरच ओळखते ते इलायची, थोडं खट्टा.
हम्म. पिल्ले काय पलीकडचे आहेत का पिल्ले? पिल्ले पलीकडचे आहेत का म्हणालो?
नाही नाही, एवढे आपले.
नाही नाही, पलीकडे आवाज यायला की पिल्ल्यांचा.
हा, ते ते पिल्याची कोंबडी आहे, पत्र्याच्या कोंबडी.
तेव्हा ती कोंबडी उठून बघायला त्या बकेटाच्या ह्याच्यातून मुंडकं घालू घालू.
कुठून बघ झालं का? तिचं ना मनच नाही ह्याच्यावर, अंड्यावर हेच नाही.
हम्म, पुराण काही नाही खराब आहे तिचं. ब्लेजला ही साखळी लावली की एका झटक्यानं तोडते बघ.
हा.
हा, तुमच्यासाठी काय पण.
हो का?
<laughs>
तुम्ही अहमदपूरलाच राहता का?
हां, अहमदपूरलाच. कडकनाथसाठी लावा हो काहीतरी. खरंच कडकनाथसाठी ठेवलं का ते भारी होते बघा. पण हे कोंबडीला पळता येते का?
हा हा.
जाड झाले बरं का बऱ्यापैकी.
पण ती एक कोंबडीला असं लय मांद झालतं, तिच्यावर बुडरी होती दोन किलोची.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
मांद झालं तिने मांद आणि हे तिला हेच होईना गेलं म्हणतात, तिला अन्न पचन होईना गेलं काय की जागेवर मग हे कापू कापले तर ते अशा निस्त्या पिवळ्या जात बघा, ही पोळ्याच्या
पळताच नाही गेलं. हां हां हां. हां.
हा, पिवळं निघत
पोळ्या निघून.
बरोबर बरोबर. ते हे फॅट तिचं चरबी.
तर मी हात हा चरबी जास्त झाली, मग हाताची कटोळीच तर तेल कडला.
हम्म.
मी म्हणलं खावाटते काय म्हणून मग द्या म्हणलं कुत्र्याला टाकून.
बापरे.
बस म्हणले कुत्र्याला टाकले का तर दोन रोज खाल्ले बघा, दहा दिला तेल म्हणून टाका नाही हाताला.
<laughs> अरे बापरे, तिला फॅटच एवढं मोठं झालं ना.
हा, असं खाऊन एवढं गट्टू असल्या नव्हतं, शेपूट नव्हतं काय नव्हतं, गळा कटू होती
चरबी वाढते. पिल्ले आले तिकडून.
हो का?
जागर असं गट्टू गळा कटू.
गळा काटू होती का? अरे अरे अरे.
बघा तू.
तेवढं ठेवून लागते तसल्या कोंबडीला का ताई?
हा,
तीन चार दिवस एका जागीच कोंडून ठेवायचं, नुसतं पाणी पाजायचं नको, कोंडून ठेवायचं.
ते लक्षातच नाही आम्हाला वाटलं ना चावली काय की चावली काय की वाटलं लागलं, जागेवरच बसलेली
नाही नाही, तसली कोंबडी मारायची काय गरज नव्हती तिला. जेवण कमी द्यायचं, तिचं फॅट गळते, फॅट जळून जाते तिचं.
नाही, ती जागेवरच मरून गेलती अशी. हम्म.
जाड जाड होते. ओके.
लई जाड.
आणि किती तिथे एक वांग आहे बघ.
ते अंड्यावर.
बसली का?
हम्म?
थंड पडायला दांडी.
हो, नाही नाही, बसते अर्धा तास एक तास चालते, तसं काय नाही.
एक तास चालते का?
हो,
पाणी प्यायला आता बसते एकदम.
बसते जाऊन घे आणि पण मस्त आहेत शेतामध्ये. हे इथं ग- गांडुळाचा प्लांट केला ना,
हा गाणं ते असला.
आणि ह्याच्यामध्ये कोंबडेच खातेत. गांडूळ जर टाकलो ना ताई, तर हे कोंबडेच खातेत ह्याच्यातले.
हं.
ह्याच्यावर जाळी टाकावं लागते तुम्हाला आणखीन.
ते कोपी असल्या आणि हाय बघा ते.
हां हां हां, असते, सावलीसाठी असते.
हं. सावली हा अशी खोपी आहे लाकडं लावून करायची.
हम्म. हां.
परळला विचारले, इथं धुळ्याला विचारले तर माहितच म्हणाले तर.
हम्म, मिळतेत पण ऑनलाईन मिळते तर, ऑनलाईन मिळते तर.
गंगाखेडला भेटते.
मस्त आहे बघ ही कोंबडी, मला ही कोंबडी लय आवडते.
ते कशाचं झाड आहे ते फुलं?
युनिक आहे, कलरच एकदम मस्त आहे हिचा.
ही अशी आहे की नाही आमच्याकडे?
सेम अशी.
सेम नाही, थोडं ते पांढरे पांढरे चटी नाहीत अंगावर, मानाला सेम अशी आहे. मला फोटो टाकतो, सेम अशी दिसते माणूस.
होय,
चित्र काढल्यावर दिसते.
ही मस्त आहे पण गावरान आहे रे ती, कडकनाथ नाही ही.
पाय बघा की.
नाही नाही, गावरानला चेप कोंबडीचे पाय असतात की काळे.
तेव्हा तिचे आहेत.
पण ही खूट झाल्या का ताई?
हा हा खूप झाले.
ही खूट झाल्या का कोंबडी? हां हां, तेच म्हणलं.
अंड्यावर कशी बसलं उगाच.
मस्त बसली होती शांत, पण फुगून पण बसली नाही रे ती ना जास्त.
ते ना गेलं सोमवारी बाजारात गेले तर एवढे कोंबड्या चारशे चारशे रुपयाला घेतलं नाही त्या पटाटी सारख्या चारशे रुपयाला म्हणून लागले.
हां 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 हां
आम्हाला जर आणायच्या होत्या तर नुसते एवढे आज दोन दोन महिने अंड्यावर येत नव्हत्या मग चारशे रुपयेच म्हणू लागले.
हां, असं का? हां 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 हां.
मग आणायला नाही लागले.
नाही, महाग आहेत कोंबड्या, महाग आहेत
हम्म हे काय त्या पट्ट्याला एवढ्या बघा.
तिकडले. होय.
हे काय आली खाली.
हां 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 हां. ही पण कोंबडी मस्त आहे बघा, ह्यांची उंच उंच आहे.
पण बस नाही सदा अंडे देते.
हां, उंच पायाची कोंबडी कधी बी चांगली झडप असते आणि तिचा घेर बी मोठा राहते.
बस.
तिच्या पा पोटाखाली का खूप अंडे बसते. तर
गेली बघा अंड्यावर.
ही चालली बघ बसायला.
हा हा, इथंच थांबा. असं फिरते फिरते तिकडे.
खात खायची बाबा डोक्याला ताण. मी चालव म्हणून हे करायला बरं का.
दुर्डी पडायची पाय.
नाही पडत. एवढे सगळे पिल्ले निघालेले मेले म्हणा की, आणि कोंबडी पण मेली.
हो तेवढे मेले बघ. कोंबडी.
अरे अरे, मुंगसासाठी काय ते प्रॉब्लेम आहे मुंगसाचा.
लई खतरनाक आहे बरं का, चावलं लई.
सगळे अंडे पोटाखाली घ्यावं लागते रे ना.
घेतली की.
नाही घ्यायला.
व्हिडिओ केला का येतंय मध्ये येतंय?
नाही.
काय नाही.
ते आणि की तिला उचलून व्यवस्थित ठेवू की अंड्यावर.
नको बुवा, ती चावली.
चावना. कॉन्फिडन्सली धरलं का?
मी हात लावणार, तीच भी वाटाली. लय दिवस झालं कोंबड्यापाशी दूर आहे मी.
मला काय वाटत नाही.